तर बघा लेफ्ट साईडला समोर हा वाशीचा नवीन ब्रिज तयार होतोय बघा. हा लेफ्ट
कार्यक्रमासाठी बिऱ्हाडामागे हजार रुपये वर्गणी सर्वमताने करण्याचे ठरवले.
छत्रपती शिवाजी महाराजांचा कसा दरबार उभा केलेला बघा, काय सुंदर असा हा देखावा आहे.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण घाग आणि तुम्ही पाहतात Kokanastha Pravin या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे सव्वीस जानेवारी. सर्वांना सव्वीस जानेवारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दुपारचे साडेतीन झालेले आहेत आणि आपण चाललोय मित्रांनो मुंबईला. मुंबईला जाण्याचं कारण की जे आमच्या गावची मुंबईला असणारी जी मुलं आहेत चाकरमानी, त्यांची आज मीटिंग आहे आणि ती मीटिंग अटेंड करण्यासाठी आपण चाललोय. पुणे गावाच्या इकडे जो ब्रिज आहे त्या ब्रिजवर आता आपण चाललोय वाशीला. लेफ्ट साईडला एक कोपरी गाव आहे आणि समोर हे इच्छापूर्ती हनुमान मंदिर आहे आणि सरळ हा रस्ता गेला तो वाशीला गेला. प्रसिद्ध असा हा पाम बीच रोड आहे आणि या पाम बीच रोडला तुम्हाला मोठमोठे शोरूम्स आणि लेफ्ट साईडला सर्व जे फोर व्हीलरच्या गाड्यांचे काम होतात या साईडला. तर मित्रांनो आता आपण पोहोचलोय वाशीतील सेक्टर सतरा मध्ये. इथून आता आपण लेफ्ट घेऊन चाललोय वाशी स्टेशनच्या दिशेला. बघू शकता समोर हा तुम्हाला दिसतोय इन ऑर्बिट मॉल आहे. मॉलच्या इथून आता आपल्याला लेफ्ट मारायचा आहे आणि तिथून मग डायरेक्ट आपण सायन पनवेल जो हायवे आहे त्या हायवेला आपण लागणार आहोत. राईट साईडचा रस्ता गेलाय पनवेलला आणि हा लेफ्ट साईडचा रस्ता गेलाय सायन. आता आपण चाललोय मुंबईच्या दिशेने. आपला मीटिंगचा जो टायमिंग आहे तो साडेचारचा दिलेला आहे. आपण साडेतीन वाजता घरातून निघालेलो आहे. आपला टायमावर आपला मीटिंगला हजर व्हावा म्हणून आपण बरोबर एक तास अगोदर निघालो, कारण आपल्याला जवळपास तिथे पोहोचायला पस्तीस मिनिटं लागणार आहेत. तर ट्रॅफिक आज ट्रॅफिक तर नसणार आहे, कारण आज सव्वीस जानेवारी आहे, सार्वजनिक सुट्टी आहे. तर बघा लेफ्ट साईडला समोर हा वाशीचा नवीन ब्रिज तयार होतोय बघा, हा लेफ्ट साईडला दिसतो. तर हा पण काही दिवसामध्ये चालू होणार आहे. आपण वाशीचा जो फेमस असा हा ब्रिज आहे त्या ब्रिजवर आपण आहोत. कोकणातले जे चाकरमानी आहेत ते जे काही मीटिंग घेतात किंवा मीटिंगचा त्यांचा जो स्पॉट असतो ना हा बहुतेक ठिकाणी मुंबई असतो. मुंबईमधलं जे फाय गार्डन आहे हा फेमस असा स्पॉट आहे मीटिंगसाठी. त्या ठिकाणी बऱ्याच अशा मीटिंगा होत असतात. स्पेशली पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीचा दिवस असतो, त्या दिवशी सार्वजनिक सुट्टी असते आणि त्या दिवशी जास्त मीटिंग असतात वाडीवाडीतल्या. तशीच आमच्या पण वाडीची मीटिंग आहे आणि त्या मीटिंगसाठी आपण चाललोय मित्रांनो.
तर आमचं गेल्या वर्षी तळेकरी मातेचं एक नवीन मंदिर बांधलं होतं. ते मंदिर गेल्या वर्षी पहिलं वर्ष होतं तेव्हा धूमधडाक्यात आम्ही तो प्रोग्राम साजरा केला होता आणि यावर्षी दुसरं वर्ष आहे आणि एप्रिलमध्ये तो प्रोग्राम असतो. त्याच्या त्याच प्रोग्रामाचं नियोजन करण्यासाठी श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे आणि या चौकामध्ये तुम्ही बघू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचा कसा दरबार उभा केलेला बघा, काय सुंदर असा हा देखावा आहे. आणि हा इथून आपल्याला जाता लेफ्ट मारायचा आहे. हा लेफ्ट साईडचा रस्ता गेला आहे सायन प्रतीक्षा नगरला आणि आता आपल्याला जायचं वडाळाला. वडाळा जे फाय गार्डन आहे, त्या फाय गार्डनच्या इकडे आपल्याला मीटिंग आहे, तिकडे जायचं आपल्याला. एप्रिल महिन्यामध्ये येणार जो मंदिराचा जीर्णोद्धारचा प्रोग्राम आहे किंवा जे फंक्शन आहे ते फंक्शन कशा प्रकारे अटेंड करायचं आहे, त्यासाठी किती बजेट येणार आहे, त्याच्यानंतर कुठले कुठले प्रोग्राम ठेवायचे आहेत आणि त्याचबरोबर वर्गणी कशी बसवायची, या सर्वांचं नियोजन करण्यासाठी एक मीटिंग घेतलेली आहे. फाय गार्डन आहे तिथे आपण आता पोहोचलेलो आहोत. चला आता आतमध्ये मीटिंग आहे, बघूया कोण कोण आलं मीटिंगला.
आमच्या आमच्या मंडपात खालचा सगळा कव्हर होईल, सगळा खालचा वरचा वरचा.
वीस बाय वीसचा खालचा आहे, समोरचा आहे.
आता आपण दहा हजार रुपये बाहेर
ते काय बांधायला आम्ही तिघे चौघात बांधतो, सगळे असल्यावर किती वेळ लागतो?
बांध ना कन्फ्युजन मध्ये. हा.
हा चालेल.
स्पीकर पाहिजे तर बाहेर कोणाला दोन हजार दोन अडीच हजार स्पीकर भेटतो.
स्पीकर दोन दिवस ठेवायचे.
त्यांचा मोठा सेटअप आहे, त्याला नाही त्याला परवडायचं ना आपल्याला लावायचं इथे इथे.
आणि आपण
माझं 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 म्हणणं आहे, एक दिवस ठेवा, याचं पेमेंट होतं.
एक ते दहा तारीख ठेवा.
कार्यक्रमची रूपरेषा बा काय करायचं पुढच्या टायमाला, त्याच्यावर मिटिंग तारीख ठरवून ठेवा. आता बा कुठे काही जमायचं काय करायचं ते.
नाही, आता कसं आहे, ती तारीख
नाही आपली मुंबईची अजून घ्यायला घ्यायच्या मुंबईची.
ती तारीख आहे ना, तिकडे एक मीटिंग होईल या एक पंधरा वीस दिवसात, तिकडे पण मीटिंग होईल. ती झाल्यानंतर आपण ते पुढे ठरवू. कार्यक्रमासाठी बिराडामागे हजार रुपये वर्गणी सर्व मताने करण्याचे ठरवले. सत्यनारायण महापूजा व हळदी कुंकू समारंभ एकाच दिवशी एकाच दिवशी आयोजन होईल की नाही याविषयी चर्चा करण्यात आली. त्या दिवशी दोन वेळचे जेवण करण्याचे ठरवले. मुलांसाठी व महिलांसाठी स्पर्धा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या संदर्भात चर्चा करण्यात आली. त्याचे त्याचे सविस्तर चर्चा करून निर्णय घेण्यात येईल.
आणि आपली पहिलीच मिटिंग होती वाडीची, ती संपन्न झाली आहे. त्यांनी बघू शकता पाठी सर्व आपल्या वाडीतली युवा मंडळी आहेत.